विनापरवाना अवैधरित्या वाळूची चोरी करून सदर वाळू ट्रॅक्टरच्या ट्रॉलीत भरून चोरटी वाहतूक करताना दिनांक 12 ऑगस्ट 2025 मंगळवार रोजी सकाळी 8 वाजता भडगाव तालुक्यातील गुढे गावाजवळील जुवार्डी फाट्याजवळील रोडवर मिळून आल्याने यातील संशयित चालक मालक सागर नामक तरुणाविरोधात भडगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस कॉन्स्टेबल हंसराज देशमुख यांचे फिर्यादीवरून सागर नामक तरुणास ताब्यात घेत अवैधरित्या वाहतूक करीत असताना मिळून आल्याने हा गुन्हा दाखल करण्यात आला असून खबरी रिपोर्ट तालुका मॅजिस्ट्रेट यांच्याकडे पाठवण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक 14 ऑगस्ट सकाळी 8 वाजता हाती आली आहे. या घटनेचा पुढील तपास भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Mukund Pardeshi हे करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.